नमस्कार मित्रांनो, ठाकरे बंधूंच्या युतीला मनसेचा ब्रेक मिळाला आहे. देशपांडेंनी फेटाळलं शक्यताचं गणित, चर्चांना पूर्णविराम झाला आहे. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीबाबतच्या चर्चांना अखेर मनसेकडून पूर्ण विराम मिळाला आहे. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी ठाकरे बंधूंची युती होण्याची अशक्य आहे. ही चर्चा केवळ माध्यमासमोरच सुरू आहे आणि युतीसाठी मीडियाच उत्सुकता आहेत असं परखडत मत त्यांनी मांडलं आहे. एका लग्न समारंभात पत्रकारांशी बोलताना त्यांनी यावेळी हे वक्तव्य केलं आहे. देशपांडेंच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात ही चर्चा जोर धरत आहे की जर मनसेची युतीला नकार देत असेल तर भविष्यात ठाकरे बंधूंचं राजकीय एकत्रीकरण अशक्यच ठरेल. या लग्न समारंभाला उपस्थित असलेले ठाकरे गटांचे नेते सुनील प्रभू व मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांनी मात्र यावेळी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. यानंतर आपण बघणार आहोत कुटुंबिक आणि पदाधिकाऱ्यांचा प्रयत्न निष्फळ, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अलीकडेच ठाकरे कुटुंबातील काही सदस्य आणि दोन्ही पक्षातील काही पदाधिकारी या दोन नेत्यांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मात्र कोणताही ठोस संकेत किंवा युती संदर्भात एकमत झालेले नाहीत. देशपांडेंच्या विधानाने अशा प्रयत्नांना फटका असल्याचं स्पष्ट होते. मग राजकीय गणितात काँग्रेस अडथळा, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. युती झालीच तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनसे काँग्रेसला सहभागी करून घेण्यास तयार नसल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. काँग्रेसच्या सहभागावरून मतभेद संभवता, पण यावर कोणी उघडपणे बोलायला तयार नाहीत. मग भाजप शिवसेना ही चिंतेत, याकडेही आपण लक्ष देऊया. ठाकरे बंधू एकत्र असल्यास मराठी मतांचा कल त्यांच्या दिशेने झुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट व भाजपमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र सध्या तरी भाजपकडून कोणताही अधिकृत भूमिका समोर आलेली नाहीत. मग सेकंड जो मुद्दा आहे तो असा आहे की राजकीय तंत्रज्ञानाचं मत काय आहे याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच घरातील असले तरी दोघांमध्ये राजकीय आणि वैचारिक मतभेद फार पूर्वीपासून आहेत. त्यामुळे यांची युती होण्याची शक्यता फार कमी असल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांचं मत आहे. तर तुम्हाला काय वाटतं या दोन्ही भावांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.